नमस्कार, rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज कापसापासून मोदकाची वस्त्रमाळ बनवणार आहे. तर गणपतीसाठी स्पेशल अशी ही वस्त्रमाळ आहे आणि एकदम आकर्षक अशी दिसणार आहे गणपतीच्या गळ्यामध्ये. यासाठी मी इथं मेडिकलमधून आणले, तर मी इथं मेडिकलमधला कापूस वापरणार आहे, कारण जसा ब ठेवल तसं बसतो आणि एकदम असा हलका हलका असतो. यासाठी मी मेडिकलचा कापूस वापरणार आहे. इथं एक मी फॉलचं कपड घेतलेलं आहे आणि पाचचा कॉईन घेतलेला आहे. या पद्धतीने गोल आकारामध्ये ही खपट कट करून घ्यायचे आणि कात्रीने गोल आकारामध्ये कट करायचे. आणि या पद्धतीनेच मी अकरा गोल कट करून घेणार आहे गोल आकारामध्ये. तर अकरा मोदकाची मी इथं वस्त्रमाळ बनवणार आहे. यासाठी इथं मी अकरा कट करून घेतलेले आहेत कॉईनच पाचच्या. तर इथं मी फेविकॉल घेतलेला आहे, कापूस घेतला आहे आणि अशा पद्धतीची पट्टी घेतलेली आहे. तुम्ही फ्रेंडशिप बँडची पण पट्टी वापरू शकता. तर अशा पद्धतीने मी इथं वात करून दाखवणार आहे तुम्हाला. थोडीशी जाडसर आकाराची करायची आणि आदर असं गोल आकार लंबट आकार करायचा वातीचा. तर आपण समईला जेवढी वात घालतो तेवढी वात बनवायची. तर अशा पद्धतीने मी सर्व वाती तयार करून घेणार आहे. आता इथं वाती तयार झालेल्या आहेत, बघू शकता. तर मी आता थोडंसं फेविकॉल या गोल आकार जी खपट कट केलेला आहे त्याला लावून घ्यायचा आहे आणि अशा वाती लावून घ्यायच्यात. तर सूर्याच्या आकाराच्या दिसणार आहेत तुम्हाला असं वाती लावायच्यात. तर इथं अकरा ते बारा वाती लागतील किंवा कमी पण लागतील, वाती लहान मोठे असतात त्यामुळं. आणि आपण जी मोदकामध्ये स्टफिंग भरतो त्याच पद्धतीने इथं कापूस भरून घ्यायचा आहे, मध्ये मध्यभागी ठेवायचा आहे. आणि आता पूर्ण फेविकॉल हडकल्यावरच किंवा असं कोरडं झाल्यावरच असा आकार द्यायचा आहे आणि सर्व वाती एक ठिकाणी गोळा करायच्यात. आणि अशा पद्धतीनं एकसारखं एक ठिकाणी गोळा करायचा आणि वरचा भाग कट करून घ्यायचा आहे जास्त असलेला. तर मध्यभागी थोडंसं फेविकॉल लावून घ्यायचं आहे आणि चिटकावून घ्यायचं आहे. तर मी इथं केशरयुक्त अष्टगंध घेतलेला आहे. तर मी स्वामींसाठी वापरत असते हे अष्टगंध. तर केंद्रामध्ये सहज मिळून जाईल तुम्हाला हे अशा पद्धतीचा. तर वरच्या टोकाला अष्टगंध लावून घ्यायचं आहे.
तर बघू शकता एकदम आकर्षक असं मोदकाचा आकार तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेणार आहे. तुम्हाला दुसरा पण एक दाखवत आहे. तर या पद्धतीनं तुम्ही वस्त्रमाळ एकदम छान अशी आकर्षक गणपतीला दिसते. तुम्ही बनवू शकता. एकवीस मोदकाचे किंवा अकरा मोदकाचे पण बनवू शकता. आता ही वरचा शिल्लक राहिलेला भाग कट करून घ्यायचा आहे आणि थोडासा फेविकॉल टाकायचा आहे मध्यभागी आणि सर्व एकत्र करून वाती चिटकावून घ्यायच्यात आणि थोडंसं अष्टगंध लावायचं आहे वरच्या टोकाला आणि थोडंसं असं खुलवून घ्यायचं आहे मोदक, जास्त पण असं उंच करायचा नाही, असं बसका करायचा आणि असं थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेणार आहे. आता मी इथं अक अकरा ते बारा मोदक तयार झालेले आहेत माझे. आता या पट्टीला मी स्टॅपलरने एक टाचणी लावून घेणार आहे अशा पद्धतीनं. तर माळेचा आकार देण्यासाठी अशा पद्धतीनं स्टॅपलरनं टाचणी मारून घ्यायची आणि इथं थोडासा फेविकॉल लावून घ्यायचा आणि सुरुवातीचा मोदक इथं ठेवायचा आहे. थोडासा फेविकॉल टाकायचा आणि चिटकावून घ्यायचं आहे. आता थोडासा अंतर ठेवून इथं फेविकॉल लावून घ्यायचा आहे आणि मोदक चिटकावून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने तुम्ही लक्ष्मीला पण वस्त्रमाळ बनवू शकता. तर एकदम छान आणि आकर्षक दिसते. आता सर्व मोदक मी या पट्टीवर चिटकावून घेणार आहे. तर खूप सुंदर दिसत आहे असं समोर बघितल्यावर, तर व्हिडिओपेक्षा पण एकदम छान असं समोर छान दिसत आहे वस्त्रमाळ. तर आता इथं सर्व मोदक मी चिटकावून घेतलेले आहेत.
तर आता तुम्हाला दाखवत आहे, एकदम छान अशी वस्त्रमाळ तयार झालेली आहे. बघू शकता आता मी पूर्ण हाडकलेवर फेविकॉल असं वाळलेसच हातात घेतलेलं आहे. तर एकदम छान असं चिटकवून बसलेले आहेत मोदक आणि सुंदर दिसत आहे आणि एकदम हलके हलके असं वाटत आहे. तुम्ही पण नक्की बनवा गणपती बाप्पासाठी. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.